ये hindu आध्यात्मिक एवं सेवा मेला में मातृ पितृ वंदन का कार्यक्रम हुआ है, जिसमें मुंबई के सैकड़ों परिवार, जिसमें जो बच्चे हैं वो अपने माता पिता का वंदन कर रहे हैं। प्रतीकात्मक कार्यक्रम था, तो ये कार्यक्रम अभी हुआ। पूरे संसार को चलाने के लिए कुटुंब व्यवस्था का अत्यंत महत्व है। किसी भी व्यक्ति के विकास के लिए कुटुंब की सबसे बड़ी आवश्यकता है और अपने देश में तो विशेष करके पिछले हजार वर्षों के निरंतर आक्रमण के बाद में भी अगर हमारी संस्कृति बची है तो उसमें से प्रमुख कारणों में से कुटुंब व्यवस्था ये स्थिर है, यही कारण है। इसीलिए इस में इस कार्यक्रम को निमित्त लिया गया है मातृ पितृ वंदन को, कि अपने कुटुंब व्यवस्था में कैसे सब परिवार साथ में रहते हैं, छोटे अपने बड़ों का आदर सम्मान सदा करते रहें, इसीलिए ये कार्यक्रम रखा गया था। इसीलिए कुटुंब व्यवस्था का महत्व है, क्योंकि अगर वैसे देखा जाए तो ये डिसेंट्रलाइज्ड व्यवस्था है। किसी भी परिवार को बच्चे अपने बड़े को और बड़े के माध्यम से संस्कार बच्चों को जा सकते हैं, वो कुटुंब व्यवस्था के माध्यम से ही जा सकते हैं। बाकी अन्य जितनी भी व्यवस्था है वो उसको सहायक भुगते हैं। प्रमुख रूप से कुटुंब व्यवस्था ही बच्चों को संस्कार दे सकती है और इसीलिए कल्चर से दूर जाने का जो अगर थोड़ा बहुत भी कारण है तो कुटुंब व्यवस्था अगर ठीक से नहीं है तभी वो बच्चे दूर जाते हैं, अन्यथा नहीं। ये मुंबई में तीसरा मेला है, दो हज़ार सोलह में, दो हज़ार उन्नीस में और अभी दो हज़ार पच्चीस में ये मेला लगा है। पूरे देश भर का ये चौंतीसवां मेला है और हमारी भी इच्छा है कि ये मेला हर साल हो और अलग-अलग स्थानों पे हो, जिससे समाज के लोगों को पता चले कि अपने मठ मंदिर और जितने भी आध्यात्मिक संस्थाएं हैं वो केवल धर्म संस्थान नहीं है बल्कि सेवा संस्थान है, ये भी समाज के सामने जाना चाहिए।
इथे प्रोग्राम असा आहे की आपले मातृपितृ वंदन म्हणजे आपल्या आपल्यासोबत आपले तीन आपल्यासोबत आपले तीन पिढी तरी एकत्र आहात. आता परिस्थिती अशी आहे की सगळे विभक्त कुटुंब झालेले आहेत, अ, एकत्र कुटुंब नाही आहेत. त्यामुळे कसं आहे, हा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे की जिथं ॲटलिस्ट आपण आपले आई वडील किंवा आपले आजोबा, आपले मुलं ह्यांच्या एकत्र येऊन त्यांच्या आई वडिलांचे पूजन असं ते करण्यासाठी. अ, कसं आहे की आता आपल्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर वेस्टर्न कल्चर जे आहे ते हावी होत चाललेलं आहे. ते हावी न होता आपण आपले जे सनातन धर्म जे आहे त्याची अ, ते प- पहिल्यापासून ते चांगलंच आहे, पण ते आपण त्याचा विसर पडलेला आपल्याला. ते विसर न पडता आपली जी परंपरा आहे, आपली जी सनातन धर्म आहे त्याची आपल्याला परंपरा राखली पाहिजे. आई वडिलांची पूजा केली पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या आपल्या जमिनीच्या धरतीची पूजा करून वंदन करून आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात केली पाहिजे.
अ, ह्याच्यासाठी आपल्याला अ, एक स्वची भावना म्हणजे स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. स्वतः म्हणजे आपण मोस्टली कसं बोलतो की सगळ्यात बोलतो तुम्ही हे केले पाहिजे, तुम्ही ते केले पाहिजे, पण ते न करता आपण काय करतो, आपण स्वतःपासून सुरुवात केली. मी माझे माझ्या फॅमिली, माझी माझी वस्ती, माझं नगर, माझं असं करत करत पुढे राष्ट्र, maharashtra, देश हे असं होणार. पण स्वतःची सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे सगळ्यांनी. अ, वैशिष्ट्य मेळावा असं आहे ना की हे, अ, हे जे hindu मेळावा आहे ना, सुरुवात इथूनच झालेली आहे. आजपासून एक सोळा वर्षापूर्वी हे जे आपलं हे जे bangur Nagarच्या इथूनच सोळा वर्षापूर्वी सुरुवात झालेली आणि हे प्रत्येक वर्षी प्रत्येक अलग अलग ठिकाणी होत राहतं. हे आपलं आमचं भाग्य आहे की आम्हाला ह्या वर्षी इथं येण्याचं येण्याचं आम्हाला, अ, हे, अ, सौभाग्य लाभलं आणि आमच्या आई वडिलांची पूजा करण्याचे आम्हाला नशीब भेटलं.
प्रेरक प्रेरक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने आयोजन केलं होतं आणि आपल्या धर्माच्या वाढवण्यासाठी ही गोष्ट निरंतर व्हायला पाहिजे, लोकांना जागरूक करायला पाहिजे. लोकांमध्ये अशा प्रकारचं, अ, अ, त्यांची मनाची निर्मिती, मनात किंवा मा-, मनामध्ये त्यांची जी भीती असते, भीती नाही म्हणता येणार, मनामध्ये त्यांना लोकांना तयार करावं लागेल धार्मिक रक्षणासाठी. अशा प्रकारे लोकांना तयार करावं लागेल, कारण लोक हे सध्या धावपळीच्या जगामध्ये हे सगळे विसरून गेलेले आहेत. ॲटलिस्ट कमीत कमी आईवडिलांच्या पाया पडून मग घरातून निघावं. बाकी काय तुम्ही देवपूजा करू नका, बाकी काय तुम्ही देवपूजा एखाद वेळ करू नका, पण आईवडिलांच्या पाया पडून घरातून बाहेर.